नमस्कार मंडळी, आणि पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये मी स्वतः श्याम कडव आपलं स्वागत करतोय. ॲज युज्युअल पुन्हा एकदा कुठेतरी फिरायला निघालोय मित्रांसमवेत. आणि म्हणजे थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल, आपण निघालोय Daman येथे. महाराष्ट्रालाच लागून, महाराष्ट्र म्हणजे गुजरातमध्ये येतं तसं, पण ते केंद्रशासित प्रदेश आहे, दादरा नगर हवेलीमध्ये येणारं. गोव्यासारखं सगळं काही तिथं पर्यटन स्थळ आहेत, समुद्र किनारा आहे आणि तो एकूणात एक्सप्लोअर करायला, तिथे फिरायला आम्ही सगळे मित्रपरिवार निघालेलो आहोत. आता या गाडीत 5 जण आहोत आणि दुसरी एक गाडी त्याच्यात 5 जण, असे आम्ही 10 जण आहोत. आज आणि उद्या 2 दिवस तिथे पर्यटन करणार आहोत. आणि ह्या एकूणात प्रवासामध्ये किंवा तिथे आम्हाला काय काय अनुभवता येते ते निश्चितच याच्यापुढे मी तुम्हाला निश्चित दाखवेल. प्रवास तसा सकाळी लवकर सुरू झाला आहे आणि आता ऑलमोस्ट भिवंडी बायपासपर्यंत आम्ही पोहोचलोय. साधारण एक 12 वाजेपर्यंत आम्ही Daman येथे पोहोचू. एक 200 किलोमीटर अंतर आहे माझ्या राहत्या घरापासून, त्यामुळे 4-5 तासाचं अंतर आहे. तर let's see. सकाळी 6 वाजता प्रवास सुरू केला होता आणि असं वाटलं होतं की सकाळचा प्रवास आहे, त्यात वीकडेज आहेत, विकेंड पण नाही आहे, त्यामुळे काय असं अडचण येणार नाही, ट्रॅफिकही कुठं लागणार नाही. त्यानुसार ट्रॅफिक लागली नाही, परंतु आम्ही थोडंसं अनभिज्ञ होतो. वाडा भिवंडी हा जो रस्ता आहे हा प्रचंड खराब रस्ता आहे. म्हणजे इथे आल्यानंतर तुम्हाला चंद्राची अनुभूती होते. त्यामुळे तुम्ही जर या दिशेला कुठे प्रवास करणार असाल तर हा रस्ता जास्तीत जास्त टाळण्याचा प्रयत्न करा, कारण इथेच आमचे साधारण 1.5-2 तास गेले. त्यामुळे आता पुढचा रस्ता लागलाय व्यवस्थित, बघू प्रवास सुरू झालाय. तरी मेन जो हायवे मनोरच्या इथून आम्हाला जो मेन हायवे लागणार आहे तो काय अजून लागलेला नाही आहे. आणि मनोरपासून मग पुढे गुजरातच्या दिशेला मेन हायवे लागेल, तिथे काय रस्त्याची अडचण नाही आहे. पण वाडा भिवंडी जो रस्ता आहे प्रचंड खराब रस्ता आहे, त्यामुळे हे तुम्ही नक्की लक्षात ठेवा. बघूया पुढचा प्रवास आता कसा होतो. प्रवास खूप सुंदर सुरू आहे आणि या प्रवासामध्ये म्हणजे जंगल पॅच वगैरे असा बराचसा प्रवास आहे, म्हणजे बरेचसे असे रस्ते आहेत. पालघर जिल्ह्यामधून आता आम्ही पुढे चाललो आहे आणि पालघर जिल्ह्यामध्ये जो एक धरण येतो वैतरणा, त्या धरणातून जो पाण्याचा विसर्ग होतो तिथून जी नदी तयार होते त्याला वैतरणा नदी असं म्हणतात. आणि त्याच नदीच्या पुलावर आम्ही आत्ता सध्या आहोत. एक गाडी आपली येते मागून म्हणून थांबलोय, पण एकूणात नदीपात्र पाहता प्रचंड मोठं असं नदीपात्र आहे आणि काल रात्रीपासून प्रचंड इथे पाऊस झाला आहे, त्यामुळे नदीची जी पातळी आहे पाण्याची ती देखील वाढलेली दिसते. बघूया पुढचा प्रवास असाच सुरू राहील आणि अशाच आमच्या प्रवासातल्या ज्या काही आठवणी आहेत, ज्या काही गंमत जम्मत आहेत ते निश्चितच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर मंडळी, आपली बाकीची जी मंडळी होती दुसरी गाडी, ती या दुसऱ्या गाडीतले आपले सदस्य संदेश, स्वप्नील, प्रथमेश, इकडे आहे समीर आणि राहुल, असे 5 आणि आपल्या पुढच्या गाडीमधले 5. तर या ब्रिजवर आम्ही थांबलोय आणि आता let's see. तर मंडळी, फायनली आपण Daman येथे पोहोचलोय आणि Daman येथे असलेलं काय म्हणतो आपण प्रसिद्ध जो बीच आहे ज्याला Devka beach म्हणतात आणि ज्याचा जो चौपाटी जो एरिया आहे तो फार सुंदर असा सुशोभित केलेला आहे. माझ्या मागे तुम्ही बघू शकता, खूप सुंदर पद्धतीने त्यांनी सुशोभित केलं आहे. जसं मुंबईमध्ये आपलं मरीन ड्राईव्ह जसं असतं त्या पद्धतीने. आणि ह्याचा जो कोस्टल रोड आहे त्याची खरंच राईड करायला खूप मजा येईल. समुद्र खूप खवळला आहे असं म्हणतात, इथला समुद्र काळा दिसतो कारण इथली रेती काळी आहे, पण समुद्राचं आत्ताचं रूप पाहता तर समुद्र पूर्णतः लाल झालेला आहे, इतकं गढूळ पाणी आहे. कारण समुद्राला उधाण आले आणि पाऊस इथे मागच्या 2 दिवसात खूप मोठ्या प्रमाणात झालेला दिसतोय, जो अजूनही सुरू आहे. नुकताच पोहोचलोय आणि थोड्याच वेळामध्ये आम्ही रूमचा ताबा घेणार. इथे जवळच आहे, बीच साईडलाच रूम आहे. तर बघूया पुढे आपल्याला आपण कुठे कुठे जाणार आहे, काय काय पाहणार आहोत.
होय, तिकडे इकडे आले रे ती. शामराव डायरेक्ट प्लॅस्टरची आहे.
तशीच असते ना. तर मंडळी, पाऊस खूप जास्त झाला आहे आणि समुद्राच्या ज्या लाटा आहेत तुम्ही बघू शकता, ही जी कोस्टल साईड आहे इथून पाणी येतं आणि इथे इतक्या प्रमाणात जी वाळू आहे ती बाहेर आलेली आहे आणि ते काढायचं काम इथे सुरू आहे. हा बघा, हा समुद्र किनारा आहे जो तुम्ही बघू शकता.
आणि इथून ज्या लाटा येतात, उसळतात, त्या येताना आपल्यासोबत वाळूही घेऊन येतात, ज्याचा खच मागे पडलेला आपण पाहिला. समोरही दिसते रस्त्याला बऱ्याच ठिकाणी अशी वाळू आलेली आहे. त्यामुळे पाऊस हा मोठ्या प्रमाणात झालेला दिसतो इथे. आणि ही जी कोस्टल साईड आहे ही खूप सुंदर अशा पद्धतीने इथल्या स्थानिक प्रशासनाने डेव्हलप केलेली आहे. त्यामुळे बीच हा खरंच बघण्याजोगा आहे. आणि तुम्ही पाहिला असेल की इथला जो सनसेट आहे तो खरंच पाहण्यासारखा असतो. पण आता पावसाचे दिवस असल्या कारणाने आपल्याला सनसेट काय बघता येणार नाही. पाऊस खूप जास्त आहे आणि त्याच्यामुळे लोकही तसं वीक डेज असल्यामुळे लोकांचाही प्रभाव इथं येणं फार कमी आहे. स्वप्नील, मग Daman मध्ये पहिल्यांदा आलाय की याच्या आधी आलाय?
काय केलं?
Daman मध्ये पहिल्यांदाच आलाय का?
पहिल्यांदा पहिल्यांदा.
पहिल्यांदाच आलाय. कसं वाटतं वातावरण कसं आहे?
वातावरण म्हणून समुद्र बनवलेलं आहे ना त्याला.
मजा आहे, वेगळी मजा आहे. इथं काहीतरी आज शॉपिंग करायला गेलंय, काय घेऊन आलाय काय कल्पना नाही, लपवतोय मात्र आतमध्ये. तर म्हणजे तुम्ही जेव्हा Daman मध्ये याल तेव्हा Daman च्या बीच साईडलाच हॉटेल्स खूप मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत आणि खूप चांगल्या चांगल्या क्वालिटीचे हॉटेल्स आहेत. हे समोर बघू शकता, हे मुख्य बाजारपेठ आहे. हे आम्ही Devka beach ला लागून असलेली ही बाजारपेठ आहे. म्हणजे तुम्ही गोव्यामध्ये गेलात तर जशी ज्या पद्धतीचं मार्केट आहे कलिंगूड साईडला, अशाच पद्धतीचं मार्केट इथे आहे. पण आठवड्याचा दुसरा तिसरा वार असल्या कारणाने दुकानंही तेवढी खुली नाही आहेत आणि पर्यटकही नाही आहेत, त्यातल्या त्यात पावसाळा असल्या कारणाने. पण अदरवाईज खूप सुंदर आहे. पहिलंच ठिकाण आम्ही एक्सप्लोअर केलं आहे, पण खूप छान वाटलं. आता बघूया आपल्याला काय काय एक्सप्लोअर करता येते. तर Devka beach च्या अगदी समोर, म्हणजे माझ्या मागच्या बाजूला तुम्ही बघू शकता Devka beach आहे आणि त्याच्या अगदी मध्ये फक्त रस्ता गेलाय आणि रस्त्याच्या या बाजूला एक उद्यान आहे, एक गार्डन आहे. आणि या गार्डनमध्ये एक मिनी ट्रेन असते, पण पावसाळ्यामध्ये जनरली बंद करतात. त्याचा ट्रॅक आपण बघू शकतो. असा पूर्ण वेढा घेऊन या पूर्ण गार्डनला याची एक ट्रेनची एक राईड असते. पण आता इथे बरंचसं काम प्रगतीपथावर दिसतंय. हा जो कॉरिडॉर आहे किंवा हा जो मरीन ड्राईव्हच्या पद्धतीने जो बनवला आहे, खूप सुंदर असा समुद्रकिनारा, त्याला लागून हे सगळे जी ठिकाणं डेव्हलप केले ती खरंच अद्भुत आहेत. आणि Daman मध्ये आल्यानंतर Devka beach हे प्रमुख आकर्षण आहे, त्यामुळे तुम्ही त्याला नक्की भेट द्यायला अजिबात विसरू नका.
जसं मी मगाशी म्हणालो की ही जी ट्रेन आहे पावसाळ्यात बंद करतात, पण पुढे गेल्यानंतर कळलं की नाही, पावसाळ्यात चालू आहे, म्हणजे या पावसाळ्यात चालू आहे, याच्या आधी बंद केली होती असं मी बाहेर ऐकलं, बट चालू आहे. आणि पर पर्सन ते काहीतरी 100 रुपये चार्ज करतात. तुम्ही बघू शकता मागे चाललेली ती ट्रेन. एक साधारण 10 मिनिटाचा एक राऊंड आहे. आणि मग
नाही नाही, 10 मिनिटाचा नाही आहे तो, 5च मिनिटाचा. ॲक्च्युली त्यांनी आपल्याला सांगताना चुकीची माहिती दिली.
ओके,
तो 10 मिनिटं म्हणाला 100 रुपयात, पण ते 5च मिनिटाचा राऊंड आहे तो.
बरं, 5च मिनिटाचा राऊंड आहे, म्हणजे फार शॉर्ट आहे आणि पर पर्सन 100 रुपये चार्ज करतात.
हां.
तर जर तुम्ही कधी आलात आणि तुम्हाला अशी काही इच्छा झाली हे अनुभवायची तर निश्चित अनुभवू शकता. आता इथे तर आम्ही थांबत नाही, आम्ही चाललोय पुढे. कलरफुल स्ट्रीट म्हणून आहे, जिथे अगदी एक गोवा फील दिलाय त्यांनी. तर बघूया तिथे काय फार रंगीबिरंगी अशा इमारती आहेत, प्री वेडिंगसाठी फार प्रसिद्ध आहे. तर let's see. तर मंडळी, माझ्या मागे जी वास्तू तुम्ही बघतात, मुंबईमध्ये जसं क्रॉफर्ड मार्केट असतं त्या पद्धतीचं मार्केट आहे. आतमध्ये तसंच पद्धतीची सगळी दुकानं आहेत. जे कलरफुल स्ट्रीट आहे त्याला लागूनच ही वास्तू आहे. तशी 1937 साली ही वास्तू स्थापन केल्याचा एक बोर्डही तिथे आम्ही नुकताच पाहिला. त्यामुळे जुनी वास्तू आहे, ज्या पद्धतीने क्रॉफर्ड मार्केट आहे मुंबईतलं त्याच पद्धतीतलं मार्केट आहे. आता बघूया पुढे जाऊन आपल्याला.
मार्केटमध्ये आपण फिरलो, कलर स्ट्रीट बघितली आपण, कलरफुल स्ट्रीट आणि जो आपला Devka beach वगैरे होता असा परिसर वगैरे फक्त एक दोन ठिकाणं पाहिली फक्त. आणि पुन्हा आपण जिथे आम्ही राहिलो हॉटेलमध्ये तिथे आलो. हॉटेलमध्ये एक कॉमन रूम आहे आपल्याला 10 लोकांसाठी एक मोठा रूम आहे, जिथे 3 बेड, मोठे बेड आहेत आणि जिथे 10 लोक इझिली ॲडजस्ट होऊ शकतात. आणि त्याच्यामध्ये इथल्या हॉटेलचा स्विमिंग पूलचा सुद्धा ॲक्सेस आहे. आम्हाला एक 10 लोकांसाठी त्यांनी 5000 रुपये चार्ज केले रूमसाठी एक नाईटच्या, आणि त्याच्यामध्ये स्विमिंग पूलचा सुद्धा ॲक्सेस आहे. तर खूप छान आहे आणि एकदम Devka beach पासून एक 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. खूप सुंदर आम्ही अनुभव घेतोय आता. स्विमिंग पूलचा टायमिंग ॲक्च्युली 9 ते 6 आहे आणि अवघा एक 5-10 मिनटं उशीर झाला आहे आम्हाला, पण थोडाफार एन्जॉय करून आता आम्ही पुन्हा रूममध्ये जाणार आणि मग उद्या बाकीचा जो प्रवास असेल तो निश्चित तुम्हाला दाखवेल. Let's enjoy.
मंडळी सुप्रभात. काल संध्याकाळी स्विमिंग पूलनंतर जेवलो वगैरे आणि नंतर झोपलो. त्यानंतर काय फार जास्त दाखवता आलं नाही. आम्ही कुठे राहिलो आहे तर हॉटेल हिल विला म्हणून आहे, तिथे आम्ही राहिलो. हे ते एकूणात हॉटेल आहे आणि याच्या समोरच हे स्विमिंग पूल आहे जे मी तुम्हाला काल दाखवलं. फार सुंदर एरिया, आजूबाजूला अशी पूर्ण ग्रीनरी आहे आणि इथून अवघ्या 5 मिनिटाच्या अंतरावर Devka beach आहे, जे इथलं दमणचं प्रमुख आकर्षण मानलं जातं. तर आता इथे आम्ही फ्रेश वगैरे होऊ आणि चेकआउट करू. त्यानंतर दमणमधली 2-3 ठिकाणे एक्सप्लोअर करू, ते देखील तुम्हाला मी निश्चितच दाखवेन. तर मंडळी फायनली आपण आता रेडी झालोय आणि इथून रूम सोडतोय. एनिवे तुम्हाला रूम दाखवायचा राहिला होता. हे 3 बेडचा हा रूम आहे. हा बघा, 1 2 3 आणि इकडे असा बराचसा स्पेस आहे. आणि स्पेशली तुम्हाला दाखवायचं झालं तर <laughs> इथलं बाथरूम बघून आम्हाला हसायला आलं. हे आहे इथलं भलं मोठं बाथरूम आणि टॉयलेट. इथे थोडासा पॅसेज आहे आणि हा मोठा रूम आहे, म्हणजे 10-12 लोक आरामात झोपू शकतात असं. तर आमचं सगळं आवरलं आहे आणि आम्ही आता निघतोय, घरी निघतोय ॲक्च्युली. बाकी सगळे रेडी आहेत. तर रात्रीचा मुक्काम जिथे झाला, हिल व्ह्यू, हिल रॉक काय होते, हिल व्ह्यू, हां हिल व्ह्यू विला असा काहीतरी समथिंग होतं ते.
मी नाहीये जा दुकानात. हिल विला. जातो थोडा उशीर जाऊन भेटून ये.
एनिवे तर आपण निघालोय आणि इथे कुठेतरी ब्रेकफास्ट वगैरे करू.
शेठचा मला रात्रीच मेसेज आलता, फोटोग्राफर काय झालाय, मी आहे ऍक्च्युली दमणला.
त्यानंतर Devka बीचच्या इथं आम्ही थोडा वेळ जाणार आहोत, कारण रात्री काल खूप जास्त पाऊस पडत होता, फार जास्त वेळ तिथं घालवता येणार नाही, घालवता आला नाही काल.
हा, मी त्यांना मेसेज केलाय, तो पण गोव्याला गेलाय, आल्यावर येणार आहे. <laughs> मी तुझे स्टेटस बघितलेलं ना.
त्याच्यामुळे आज पुन्हा तिथे जाऊ. त्याच्यानंतर I think मोती Daman फोर्ट म्हणून आहे, तिथे जाऊ.
तू उद्या येशील का? नाही तर उद्या येणार आहे का?
कलरफुल वॉल जिथे आहे तिथे जाऊ.
ये उद्या चल, म्हणजे काय होईल, उद्या आपण एकाच फायनल तरी होऊ.
असे 3-4 ठिकाणं आता आमच्या चेकलिस्टमध्ये आहेत.
तर आलाय तर भेटून जा. बोला, कालच रात्री मी आलोय, सकाळ सकाळी इकडे कामासाठी आलेलो.
तर बघू आपल्याला काय काय कव्हर करता येते. Not sure की आम्हाला सगळं काही कव्हर करता येईल, because आज संध्याकाळी आम्हाला इथून एनी how निघायचं आहे.
आता मला वाटलं दादा भेटेल डायरेक्ट, बोलू नको मग यांच्याबरोबर.
आज रात्रीपर्यंत पुन्हा एकदा मुक्कामी पोचायचं, म्हणजे घरी पोचायचं आहे.
त्यांना दाखवून दे काय काय करू शकतो.
तर let's see एकूणात कसा प्रवास होतोय.
फायनल करून घे ना, ते माझ्या मागे लागले त्यांचा कसं आहे.
Devka बीचच्या इथे आलो आहे आणि Devka बीचच्या बाजूला हे एक विमान आहे, विमानाची प्रतिकृती आहे, ती सुंदर अशी प्रतिकृती ठेवलेली आहे. त्याच्या एक्झॅक्ट समोर आहे हा Devka beach. इथले रस्ते खूप सुंदर आहे आणि हा एक one of the selfie point म्हणू शकतो. इथे एअर इंडियाचा एक बेस असल्यामुळे तिथे आपल्या एअरफोर्सचा, तर इथे अशा पद्धतीची विमानं कालपासून आम्ही बघतोय, बरीचशी विमानं उड्डाण घेत आहेत. आणि पुढे लाईट हाऊस आहे, तिथे रडार देखील आहे. त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टीने देखील समुद्रकिनारे फार महत्त्वाचे मानले जातात.
इथे जस्ट आम्ही फोटो काढायला आलो होतो, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही. फार सुंदर आहे. काल पाऊस भयंकर होता आणि आज पावसाने पूर्णतः उघड दिलेली आहे, त्याच्यामुळे थोडंफार आता इथे पर्यटन करता येते आम्हाला. बघूया आता पुढचं लोकेशन आम्ही कुठे आता जातोय तिथे. देवकाच्या समुद्रकिनारी पुन्हा आलेलो आहे, कारण आता आम्ही इथून निघणार आहोत, त्यामुळे म्हटलं जाता जाता ॲटलिस्ट पुन्हा एकदा या समुद्रकिनारी यावं. काल फार जास्त पाऊस असल्याकारणाने आपल्याला इथे फार जास्त काही वेळ थांबता आला नाही. पण आत्ता देखील तुम्ही बघू शकता की खवळलेला समुद्र, भरतीची वेळ झालेली आहे. आणि सकाळी आम्ही पाहिलं किंवा काल संध्याकाळी जेव्हा आलो तेव्हा पाणी बऱ्यापैकी आतमध्ये गेलं होतं, त्यामुळे आता पुन्हा भरती आली. आणि काल जे आम्ही आलो होतो तेव्हा हे सगळं पाणी रस्त्यावर येत होतं आणि त्याच्याबरोबर वाळू देखील येत होती. असं समुद्राचं बदलतं रूप आहे आणि अद्भुत आहे सगळं. हे बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर. काल जी मी तुम्हाला ट्रेन दाखवली ती एक्झॅक्ट याच्या मागे जी दिसते ती माझ्या मागे तिथेच आहे, तेच ते गार्डन आहे आणि ती अशी पूर्ण वळसा मारून आपल्याला नेत असते. तर एनिवे बघूया आपण एक थोडा वेळ इथे घालूया आणि नंतर पुढे जाऊया. तर मंडळी, आपल्या प्रवासात कोण कोण होते यांची ओळख मी मग कालही करून दिली. तर समीर मोहिते, स्वप्नील कडव, इकडे आहे राहुल साळुंके, प्रथमेश देशमुख, आमचे भाऊजी राहुल पाटील, गणेश मोहिते, रुपेश भोईर, संदेश साळुंके आणि आमच्या सगळ्यांचे फोटो काढतोय तो म्हणजे विशाल साळुंके. असे आपण एकूण 10 जण आहोत आणि फार सुंदर असं एकूणच सगळं एन्जॉय करतोय. I love यो काय योगा. नुकताच जो आंतरराष्ट्रीय योगा दिवस जो योग दिवस जो साजरा झाला त्यानिमित्ताने इकडे सगळी डेकोरेटिव्ह केलं होतं आणि इकडे मोठमोठे कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आले होते. तर फार सुंदर नया भारत असं इथे लिहिले आणि पृथ्वी बनवलेली आहे. खूप जास्त वेळ आपण इथे घालवू शकतो अशी ही ठिकाण, हा हे ठिकाण आहे Devka beach. त्यामुळे आता इथे एक 2-5 मिनटं थांबून आम्ही इथून निघणार आहोत.
तर मंडळी, मोती Daman फोर्टमध्ये आम्ही आलो आहे आणि या किल्ल्याच्या आतमध्ये आल्यानंतर हे सगळं अशा पद्धतीचं नजारा आहे. म्हणजे जी कलरफुल वॉल जी आहे ती या किल्ल्याच्या आतमध्येच आहे, जे आता पुढे आपल्याला दिसेल. आणि वेगवेगळी शासकीय ऑफिसेस, शाळा अशा विविध गोष्टी आहेत. हे मोठं प्रशासकीय भवन आहे, प्रशासकीय हाऊस ज्याला म्हणतात. आणि अशा पद्धतीची सगळी रंगरंगोटी आहे. गोवाचं फील देणारं हे जे आहे. मोती Daman फोर्टमध्ये जेव्हा आतमध्ये येतो तेव्हा माझ्या मागे जे तुम्ही बघतात कलरफुल वॉल्स, कलरफुल स्ट्रीट ज्याला म्हणतात, आणि त्याच्या एक्झॅक्ट समोर जे आहे ना ते खूप छान असं उद्यान आहे. छोटेखानी आहे पण एक गार्डन आहे. या गार्डनच्या एक्झॅक्ट बाजूला इथे दिसतंय ते एक पुरातन चर्च दिसतंय. अशा तीन वास्तू या मोती Daman फोर्टमध्ये आपल्याला बघायला मिळतात. पोर्तुगीजांच्या काळचं किल्ला आहे. ऐतिहासिक जुनं काही सांगायचं झालं तर या किल्ल्याच्या तटबंदी ज्या अजूनही फार सुरक्षित आहेत आणि तटबंदीच्या बाजूला असलेलं खंदक मोठं आहे आणि आतलं चर्च, या तीन गोष्टी पुरातन दिसतात. अदरवाईज बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ज्या आता नव्याने बनवण्यात आलेल्या आहेत. मोती दमनमधलं जॅम्पोर बीच जे माझ्या मागे आहे, एकूणात त्या बीचच्या साईडचं जे स्ट्रक्चर आहे ते सगळीकडे सारखं आहे, त्याच्यामुळे पुन्हा त्या Devka beach ला आल्यासारखं वाटलं. आणि जॅम्पोर बीचच्या अगदी समोर आहे भगवान महादेवाचं सुंदर अशी मूर्ती आहे. तर मंडळी, पुन्हा एकदा आलो आहे नानी Daman येथे आणि मिरासोल लेक गार्डन असं हे ठिकाण आहे. खूप सुंदर आहे. हे जे मागे तलाव जे दिसतंय ते असं चारी बाजूनी आहे आणि इथे एक छोटीशी बुलेट ट्रेन आहे, तिची राईड आता आम्ही करणार आहोत. त्यानंतर बघू बोटिंग वगैरे करायचं की नाही. आणि इथेच मिरासोल लेक रेस्टॉरंट आहे, तर बघू जेवणाचा बेत झाला तर इथेच जेवू आणि त्यानंतर परतीच्या मार्गाला आम्ही सुरुवात करणार आहोत. तर इथे अशा पद्धतीचे हे सगळे पॅडल बोटसुद्धा आहेत आणि त्याच्या व्यतिरिक्त मोटर बोट आहेत तराफा टाईप. त्यामुळे बघू आता कशाचा. पहिले आम्ही
ती ट्रेनचा अनुभव घेतो आणि त्यानंतर बोटिंगचा अनुभव घेऊ. Let's see. इथे जी छोटीशी बुलेट ट्रेन आहे त्याच्यामध्ये बसलोय आणि भारी आहे. खरं तर लहान मुलांसाठी एंटरटेनिंग असतं, पण आपण देखील अनुभव घेतोय या सगळ्या गोष्टींचा आणि आपले सगळे मित्रमंडळी याच्यामध्ये सगळा अनुभव घेत आहेत. मी तुम्हाला ट्रेन देखील दाखवतो. बघा, पुढच्या बोगीमध्ये हे दिसत आहेत आपल्याला. लास्टपर्यंत ट्रान्सपरन्सी आहे आणि ही अशा पद्धतीची आहे बुलेट ट्रेन. सिनारिओ असा दिसतोय की अगदी तो एखाद्या ओल्ड मूवीमध्ये कसा दिसतोय त्या पद्धतीचं. ट्रेनचं जे स्ट्रक्चर आहे ते बुलेट ट्रेन सारखं केलेलं आहे आणि छान आहे. एकूणात हा जो पूर्ण जो गार्डन आहे ते त्याचा एक एरियल व्ह्यू मिळतो आपल्याला याच्या माध्यमातून.
हा ना.
नुकताच आपण बुलेट ट्रेनची राईड केली, म्हणजे छोटी जी ट्रेन होती त्याची राईड केली आणि त्याच्यानंतर आपण ही तराफा जी बोट आहे, मोटर बोट ज्याला हे म्हणतात, त्या बोटची राईड करतोय आपण आता. हा पूर्ण जो तलाव आहे याला पूर्ण असं फेरी मारणार आणि इथे जे काही स्ट्रक्चर आहे त्यांचं फाउंटन स्ट्रक्चर त्याला सुद्धा ते एक राऊंड मारणार असं म्हणाले. तर पर पर्सन इथे 100 रुपये बोटिंगचे चार्ज करतात आणि ट्रेनसाठी 50 रुपये पर पर्सन चार्ज आहे. मिरासोल लेकचा एंट्री जी आहे ती आहे 10 रुपये पर पर्सन. त्याच्यामुळे हे जे रेट्स आहेत ना हे तुम्ही देखील लक्षात ठेवा कधी जर आलात तर. मंडळी, मिरासोल लेक तिथलं ती ट्रेनची राईड असेल किंवा तो तराफा बोटिंग राईड असेल, हे सगळं अनुभवल्यानंतर आता आम्ही निघालोय परतीच्या प्रवासाला आणि मध्यंतरी कुठेतरी रस्त्यामध्ये जेवणाचा बेत असेल आणि त्यानंतर थेट घरी. त्यामुळे प्रवास तोच आहे. एक 2 दिवसात जो काही अनुभव घेतला आहे Daman मध्ये तो तुम्हाला निश्चितच या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला आणि ज्या ज्या काही महत्त्वाच्या सूचना होत्या त्या देखील सांगितल्या. त्यामुळे तुम्ही नंतर कधी जेव्हा Daman ला याल तेव्हा मी काही जे काही स्पॉट सांगितलेत, जे सुचवलेत, ते निश्चितच त्याला भेट द्यायला विसरू नका. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन ठिकाणी एका नवीन ब्लॉगसह. धन्यवाद.